वाढतेय मधुभाऊंची दादागिरी, सायलीला घराबाहेर पडायलाही बंदी. सायली आणि अर्जुन एकमेकांना भेटण्यासाठी आसुसलेले असतात, पण मधुभाऊंमुळे त्यांना एकमेकांना भेटता येत नाही. तर प्रियाची घरी नाटकं चालू असतात. Tharala Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सगळेजण सायलीने बनवलेल्या तिळाचे लाडू आणि वड्यांचे कौतुक करत असतात, पण त्यांना माहीत नसतं की त्या वड्या सायलीने पाठवल्या आहेत. सर्वांना वाटतं की प्रियानेच त्या बनवल्या आहेत, कारण ती पद्धत प्रतिमाची असते. प्रिया कचाट्यात सापडते की जर मी बनवल्या सांगितलं तर रेसिपी विचारतील आणि शांत राहिले तर प्रतिमाला फोन करून तिचा कौतुक करायला लागतील. तितक्यात विमल स्वतः बोलते की मी प्रसादाला कल्पनाने बनवलेले लाडू ठेवले होते. तेव्हा कल्पना सांगते की मी वड्या बनवलेल्याच नाहीत. यावर अर्जुन सांगतो, या वड्या घरातल्या कोणीच बनवलेल्या नाहीत, कारण या वड्या माझ्या बायकोने पाठवल्या आहेत. सायलीने बनवलेले पदार्थ आपण खातोय हे समजताच सर्वजण लगेचच ते खायचं थांबतात, फक्त विमल मात्र ते आवडीने खाते. सगळेजण अर्जुनला ओरडू लागतात की पाठवणारी निर्लज्ज आणि ते घेऊन येणारा पण निर्लज्ज, हे खाण्यापेक्षा आम्ही विष तरी खाल्लं असतं. अर्जुनला सर्वांच्या बोलण्याचा वाईट वाटतं, पण तो सगळ्यांना प्रॉमिस करतो की एक ना एक दिवस मी सायलीला या घरात घेऊन येईल, तेव्हा तुम्ही तिचं गोड बोलूनच स्वागत कराल. अर्जुन सायलीने बनवलेले पदार्थ स्वतः खायचं ठरवतो. प्रियाचा तीळ पापड होत असतो. दुसरीकडे सायली आणि अर्जुन एकमेकांच्या आठवणी हरवलेले असतात. सकाळी जेव्हा सायली भाजी आणायला बाहेर पडत असते तेव्हा मधु भाऊ तिला अडवतात आणि सांगतात की कोणत्या ना कोणत्या कारणाने बाहेर जायची गरज नाही. यापुढे तू घराच्या बाहेर पाऊल टाकायचा नाही, तुला जे काही सामान लागेल ते मी आणि कुसुम आणून देऊ. त्या अर्जुन सुभेदारशी यापुढे बोलायचं नाही, कारण तो इथे यायच्या संधीच शोधत असतो, त्यामुळे तुला आता बाहेर पडायला बंदी. मधु भाऊंनी घातलेले निर्बंध ऐकून सायलीला खूप वाईट वाटतं, पण ती त्यांचा शब्द मोडत नाही. कुसुम मधु भाऊंना समजावण्याचा प्रयत्न करते की सायली आता मोठी झाली आहे, तुम्ही आता तिला असं घरात डांबून ठेवू शकत नाही. ती तुमच्या शब्दाबाहेर नाही म्हणून तुम्ही तिच्यावर असे निर्बंध लादत आहात. यावर मधु भाऊ उलट तिलाच सुरुवात म्हणतात की मी जे काही करतोय ते तिच्या चांगल्यासाठीच करतोय. तिने आणि अर्जुनने एकमेकांना भेटणं चांगलं आहे. दुसरीकडे अर्जुन सायलीला भेटण्यासाठी उतावळा झालेला असतो. तो इतका तयारी करतो की चैतन्य त्याची फार मजा घेतो. चाळीमध्ये गेल्यावर बराच वेळ होतो, पण सायली बाहेर येत नाही. अर्जुन तिच्या आतुरतेने वाट पाहत असतो, मात्र सायली ऐवजी मधु भाऊच बाहेर येतात.
मधुभाऊंना पाहताच अर्जुन लापायचा प्रयत्न करतो, पण ते त्याला सुनावूनच पुढे जातात. तरीही अर्जुन सायलीची वाट बघत बसतो. दुसरीकडे प्रिया सगळ्यांसमोर गुणी मुलगी असल्याचं नाटक करत असते. प्रिया आपली एवढी काळजी घेते हे पाहून सगळ्यांना फार बरं वाटतं. तोच फायदा घेत प्रिया सगळ्यांच्या मनात अर्जुनबद्दल राग निर्माण करत असते. आपण एवढा त्याच्याशी चांगला वागतो, पण तो आपल्याकडे साधा बघत पण नाही. मी त्याच्यावर इतकं प्रेम का करते? त्याला माझी काहीच पडलेली नाही. तेव्हा सगळे जनतेचा सांत्वन करू लागतात.